Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इंदिरानगर police ठाण्यात एका गुन्ह्यात अटकेत असलेला आरोपी पोलिसांच्या तावडीतून फरार झाल्याची घटना घडली आहे. घरफोडीच्या गुन्ह्यात हा आरोपी अटकेत होता. विशाल ज्ञानेश्वर तीनबोटे असे या आरोपीचे नाव असून तो दिनांक 19 डिसेंबर रोजी पोलिसांच्या तावडीतून पळून गेला. याबाबत अधिक माहिती अशी की आरोपी विशाल याला police जेलमध्ये टाकत असताना त्याने पोलिसांकडे पाण्याची मागणी केली. police स्टेशनच्या चॅनल गेट जवळील पाणी फिल्टर जवळ येऊन police त्याला पाणी देत असताना आरोपीने पोलिसांना धक्का देऊन चॅनल गेटच्या बाहेरील सुरक्षा भिंतीवरून उडी मारून पळ काढला. पोलिसांनी विशाल याचा पाठलाग केला, परंतु तो मिळून न आल्याने त्याच्या विरोधात भादवी कलम 224 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अटकेत असलेला आरोपी पोलिसांना हुलकावणी देऊन पळून गेला असल्याने नागरिक प्रश्न निर्माण करतायत. Pravin Surude, Daksh news, Nashik.